मंडळी, तारीख होती अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार सोळा. पाकव्याप्त काश्मीरमध्ये शिरून भारतीय लष्करानं थेट सर्जिकल स्ट्राईक केला आणि अनेक अतिरेक्यांचा खात्मा केला. शिवाय दहशतवाद्यांचे सात तळ उद्ध्वस्त केले आणि अख्ख्या जगाला दाखवून दिलं की भारत आता जशास तसं उत्तर देण्यास समर्थ आहे. दरम्यान त्यावेळी सगळा देश आपल्या जवानांचं कौतुक करत असताना एक अनपेक्षित घटना घडली. त्याचं झालं असं, एकोणतीस सप्टेंबरला लष्करातील सदतीस राष्ट्रीय रायफल्सचे जवान chandu chavan चुकून पाकच्या हद्दीत गेले आणि पाकिस्तानी सैन्याच्या हाती सापडले. त्यानंतर त्यांच्यासोबत जे काही घडलं ते अतिशय डेंजर होतं. जवळपास तीन महिने एकवीस दिवस पाकिस्तानी सैन्यानं आर्मी जवान चंदू चव्हाणचा क्रूर छळ केला. चंदू भारताचे सिक्रेट एजंट आहेत आणि त्यामुळं त्यांच्याकडून भारतीय गुप्तचर यंत्रणांची काही माहिती मिळते का यासाठी पाकिस्तानी सैन्यानं चंदू यांच्यावर अगणित अत्याचार केले, पण चंदू यांनी एक चकार शब्द तोंडातून काढला नाही. दरम्यान तोवर भारतातही chandu chavan पाकिस्तानात अडकल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरली. मीडियानं ती बातमी सातत्यानं लावून धरल्यामुळं अख्खा देश चिंतेत पडला, खास करून चंदू चव्हाणचे कुटुंबीय. दरम्यान त्यांचे नातेवाईक, गावकरी आणि भारत सरकार सगळीकडून chandu chavan यांच्या सुटकेची मागणी होऊ लागली आणि तब्बल तीन महिने एकवीस दिवसांनंतर सगळ्यांच्या प्रयत्नांना यश आलं. chandu chavan यांची एकवीस जानेवारी दोन हजार सतरा रोजी सुटका करण्यात आली. chandu chavan मायदेशी परतले. त्यानंतर त्यांचा वनवास संपेल असं सगळ्यांना वाटलं होतं, पण त्यांच्या नशिबातले भोग काही संपले नाही. तसं सुटका झाल्यानंतर त्यांना लष्करानं परत जॉईन करून घेतलं, पण त्यानंतर सहा ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी chandu chavan यांनी त्यांच्या स्वतःच्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट करून आपण लष्कराच्या जाचाला कंटाळून राजीनामा देत आहे असं सांगितलं आणि यानंतर त्यांचा आज तागायत लष्कराविरुद्ध संघर्ष चालूच आहे. मागच्या महिन्याच्या पंचवीस तारखेला लष्करानं त्यांना निलंबित केलं आणि त्या विरोधातच ते गेले दोन तीन दिवस मुंबईमध्ये आझाद मैदानावर आमरण उपोषण करत होते. आज त्यांनी सर्वसामान्य नागरिकांच्या विनंतीला मान देऊन तिसऱ्या दिवशी उपोषण स्थगित केलं, पण उपोषण सोडताना पॉलिटिक्स जिंकलं, सैनिक हरला अशी उद्विग्न प्रतिक्रिया त्यांनी दिली. मंडळी, पाकिस्तानच्या तावडीत सापडून मरणकळा सोसलेले ते आपल्याच लष्कराकडून निलंबन झालेले आणि स्वतःच्या पेन्शनसाठी उपोषण करणारे जवान chandu chavan यांचा प्रवास खरंच खूप हृदयद्रावक आहे. त्यांच्यासोबत पाकिस्तानात आणि आर्मीमध्ये नेमकं काय घडलं, आता त्यांच्यासोबत काय घडतंय याची सगळी आपबीती त्यांनी आम्हाला सांगितली आहे. त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा.
नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार सोळा रोजी भारतीय लष्करानं पाकव्याप्त काश्मीरमध्ये सर्जिकल स्ट्राईक केलं. त्या कारवाईत भारतीय लष्करानं दहशतवाद्यांचे सात तळ उद्ध्वस्त केले आणि अनेक अतिरेक्यांना कंठस्नान घातलं. सगळीकडं त्या सर्जिकल स्ट्राईकचा आनंद साजरा होत असताना काही वेळातच एक धक्कादायक बातमी टीव्हीवर झळकू लागली. ती अशी की chandu chavan नावाचा जवान पूंछ येथील कंट्रोल लाईन ओलांडून चुकून पाकिस्तानच्या हद्दीत गेला आणि त्याची काही खबरबात मिळालेली नाहीये. बातमी ऐकून भारतात चिंतेचं वातावरण झालं. पण पुढं पाकिस्तानी संरक्षण मंत्रालयाच्या अधिकृत ट्विटर अकाउंटवरून एका भारतीय सैनिकाला पकडल्याचं सांगण्यात आलं. अनावधानानं नियंत्रण रेषा ओलांडल्यामुळं पाकिस्तानच्या तावडीत सापडलेले राष्ट्रीय रायफल्सचे जवान chandu chavan यांच्या ताब्यात असल्याची कबुली पाकिस्ताननं दिली होती. पाकिस्तानच्या डीजीएमओनी चंदू चव्हाणला इस्लामाबादमध्ये ठेवण्यात आल्याचं सांगितलं होतं. पण त्याआधी जेव्हा भारतीय लष्कराकडून पाकिस्तानी लष्कराच्या I S P R या प्रसार माध्यम विभागाशी संपर्क साधला तेव्हा त्यांनी आमच्या ताब्यात कोणताही भारतीय सैनिक नसल्याचं सांगितलं होतं. त्यांचा तो पवित्रा पाहून chandu chavan यांना पाकिस्तानवाले सहजासहजी सोडणार नाहीत हे फिक्स होतं. मात्र केंद्र सरकारनं त्यांच्या सुटकेसाठी जोरदार प्रयत्न सुरूच ठेवले होते. chandu chavan यांच्या सुटकेबाबत पाकिस्तानच्या डीजीएमओ सोबत चर्चा झाल्याचं केंद्र सरकारनं सांगितलं होतं. त्यानंतर तो सुरक्षित असून त्याची चौकशी अंतिम टप्प्यात आल्याची माहिती पाकिस्तानच्या डीजीएमओनी दिली होती. chandu chavan यांची लवकरच मुक्तता करण्यात येईल असंही त्यांच्याकडून सांगण्यात आल्याची माहिती केंद्र सरकारनं दिली होती. त्यांच्या सुटकेसाठी डीजीएमओ स्तरावर बातचीत सुरू होती. भारताच्या डीजीएमओनी पंधरा ते वीस वेळा पाकिस्तानच्या डीजीएमओ सोबत संवाद साधला होता. दरम्यान केंद्र सरकारच्या त्या सगळ्या प्रयत्नांना यश यायला तीन महिने एकवीस दिवस जावे लागले आणि पाकिस्तानकडून एकवीस जानेवारी दोन हजार सतरा रोजी त्यांची सुटका करण्यात आली. त्यानंतर अख्ख्या देशभरात chandu chavan यांच्या सुटकेचा आनंद साजरा करण्यात आला. हा, पण सुटकेच्या आधी तीन महिन्यात त्यांच्यावर जे अत्याचार झाले त्याची कहाणी ऐकली की अंगावर काटा उभा राहतो. भारतीय सैन्यातच शिपाई म्हणून काम करणारे chandu chavan यांचे बंधू bhushan chavan यांनी तो किस्सा सांगितला होता. ते म्हणाले, अटक केल्यापासून चंदूला अंधाऱ्या कोठडीत ठेवण्यात आलं होतं. त्यांनी पाकिस्तानी हद्दीत प्रवेश का केला ही माहिती काढण्यासाठी त्यांचा बराच छळ करण्यात आला. हाताची बोटं इतक्या वेळा वाकवली की त्या ठिकाणी खोल जखमा झाल्या होत्या. बोलतं करण्यासाठी त्यांना दोन तीन दिवस अन्नच दिलं जायचं नाही. त्यामुळे प्रचंड थकवा यायचा.
त्या स्थितीत हातावर वारंवार कसले तरी इंजेक्शन टोचलं जायचं. पाकिस्तानात असताना बहुतांश काळ त्यांना त्याच अंधाऱ्या कोठडीत काढावा लागला. कधीतरी कोठडीतून बाहेर काढलं जायचं, पण त्यावेळी चेहऱ्यावर कपडा बांधण्यात येत असल्यानं आपण कुठे नेमके आहोत हे त्यांना समजायचं नाही. एकवीस जानेवारीला पाकिस्तानकडून सुटका झाल्यावर त्यांनी पहिल्यांदा वाघा बॉर्डरवर उजेड पाहिला. संरक्षण खात्यानं केलेल्या योग्य वाटाघाटी आणि शिष्टाईमुळं जवान चंदू यांना परत आणण्यात यश आलं. त्यानंतर भारतीय लष्कर आणि गुप्तचर यंत्रणांकडून त्यांची चौकशी सुरू झाली. त्यावेळी वरिष्ठांशी झालेल्या मतभेदातून रागाच्या भरात चंदू यांनी सीमा ओलांडल्याचं स्पष्ट झाल्यानंतर त्यांच्यावर कोर्ट मार्शल करून त्यांना लष्करी कायद्याअंतर्गत सजा सुद्धा भोगावी लागली होती. त्यानंतर चंदू यांच्या मानसिक स्थितीवर प्रश्नचिन्ह उभं करून त्यांना लष्कराकडून समुपदेशन दिलं जाऊ लागलं. सगळं काही सुरळीत चाललेलं आहे असं दिसत असतानाच पाच ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी चंदू यांनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट करून आपण लष्करातील अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभाराला आणि जाचाला कंटाळून राजीनामा देत असल्याचं सांगितलं. त्यांच्या त्या पोस्टमुळं वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं होतं. त्यानंतर काही दिवसात chandu chavan यांनी दिल्लीच्या जंतर मंतर इथं आंदोलन सुद्धा केल्याची बातमी आली. आता पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी म्हणजे साधारण पंधरा दिवसांपूर्वीच chandu chavan यांना लष्करानं कायमचं बडतर्फ केल्याचं पत्र त्यांना मिळालं आणि त्यानंतर गेल्या तीन दिवसांपासून chandu chavan हे मुंबईमध्ये आमरण उपोषण करत होते. पण आता सर्वसामान्य नागरिकांच्या विनंतीला मान देऊन त्यांनी ते उपोषण सोडलेलं आहे. पण उपोषण सोडताना पॉलिटिक्स जिंकलं, सैनिक हरला अशी उद्विग्न प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. आता प्रश्न असा आहे की chandu chavan यांना लष्करानं कायमचं बडतर्फ का केलं? त्यासाठी आपल्या vishaych bhari टीमच्या एका प्रतिनिधीनं chandu chavan यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी माहिती देताना सांगितलं की दोन हजार सतरा साली पाकिस्तानातून भारतात परतल्यानंतर दोन हजार चोवीस पर्यंत जवळपास सात वर्ष लष्करात मला मानसिक त्रास देण्यात आला. माझ्यावर नेहमी संशय व्यक्त केला गेला. शिवाय माझं नेहमी मानसिक खच्चीकरण करण्यात आलं. अनेक वर्ष कोर्टात लढून सुद्धा, न्यायाची अपेक्षा करून सुद्धा आजपर्यंत मला कोणताही न्याय मिळालेला नाही आहे. शिवाय लष्कराच्या एकोणीसशे पन्नासच्या कायद्यानुसार माझ्यावर काही अन्यायकारक कारवाया केल्या गेल्या आणि माझं हेच मत आहे की हा एकोणीसशे पन्नासचा लष्कराचा कायदा बदलण्यात यावा, कारण यामध्ये माणसांच्या मूलभूत अधिकाराचे उल्लंघन होतं आणि यामुळे आजपर्यंत माझ्यासारख्या अनेक सैनिकांना नाहक त्रास सहन करावा लागलेला आहे. मी माझ्या अन्यायाविरुद्ध माननीय पंतप्रधान, राष्ट्रपती शिवाय लष्कराचे वरिष्ठ अधिकारी या सगळ्यांकडे दाद मागितली आहे, पण आजपर्यंत मला कुठूनही कसल्याही पद्धतीचा न्याय मिळालेला नाही. आणि आता तर मला पंचवीस जुलैला लष्कराने कायमचं बडतर्फ केलंय. शिवाय माझ्या करिअरवरती लष्कराने असा शिक्का मारून दिलेला आहे की इथून पुढे इतर कोणत्याही सरकारी विभागात काम करू शकत नाही.
आजपर्यंत मी इतकी वर्ष लष्करात नोकरी करून देशासाठी हाल अपेष्टा सहन करून आज जर मला आणि माझ्या कुटुंबाला वाऱ्यावर सोडलं जात असेल तर मी काय करणार? माझे छोटे पंधरा महिन्याचे बाळ आहे, त्या बाळाचे पालन पोषण मी कसं करणार? लष्कराने मला बडतर्फ केलंच आहे, शिवाय माझी पेन्शनही थांबवलेली आहे. मला न्यायाची अपेक्षा आहे, म्हणून मी इथं संविधानिक मार्गानं मुंबईमध्ये गेले तीन दिवस झालं आमरण उपोषण करत आहे. पण आज सर्वसामान्य नागरिकांच्या विनंतीमुळे मी हे उपोषण थांबवलं आणि इथून पुढे माझा लष्करातील एकोणीसशे पन्नासच्या या अमानवीय कायद्याबद्दल संघर्ष चालूच राहणार आहे. मी या संघर्षाला एक मोठं स्वरूप देऊन माझ्यासारखा अन्याय भविष्यात दुसऱ्या कुठल्याही जवानावरती होऊ नये यासाठी लढणार आहे. शिवाय लष्करानं माझ्यावरती केलेल्या अन्यायाविरुद्ध मी संविधानिक मार्गानं कोर्टामध्येही लढाई इथून पुढे चालूच ठेवणार आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया chandu chavan यांनी दिली आहे. मंडळी, chandu chavan यांना लष्कराकडून मिळालेल्या टर्मिनेशन लेटरमध्ये नेमकं लष्कराने त्यांना बडतर्फ करण्याची कोणती कारणं दिलेली आहेत ते आता आपण बघू. लष्कराने chandu chavan यांच्या टर्मिनेशन लेटरमध्ये नमूद केलेल्या मुद्द्यानुसार chandu chavan हे वारंवार शिस्तीचं उल्लंघन करताना दिसून आलेले आहेत. अनेक वेळा त्यांना चान्स देऊन सुद्धा त्यांनी आपल्यामध्ये कोणतीही सुधारणा केली नाही. त्यांना शक्य तेवढे चान्स देऊन त्यानंतरही त्यांच्यात कोणतीही सुधारणा न झाल्यामुळे त्यांना पंचवीस जुलै दोन हजार चोवीस पासून लष्करातून कायमचं बडतर्फ करण्यात येत आहे असं या लेटरवरती लिहिलेलं आहे. शिवाय लष्करानं दिलेल्या स्पष्टीकरणानुसार चंदू यांच्या विरोधात जवळपास पाच गुन्ह्यांची नोंद करण्यात आली आहे. तसंच याबाबत त्यांच्यावर कारवाई देखील सुरू आहे. शिवाय काही निवडणुकांमध्ये चंदू यांनी काही राजकीय पक्षांच्या समर्थनार्थ प्रचार केल्याचंही समोर आलं होतं. याबाबत तक्रारही दाखल करण्यात आली होती. नुकतंच chandu chavan हे नशेत सापडले होते, याबाबतही त्यांच्यावर कारवाई सुरू आहे. एकदा तीन ऑक्टोबर दोन हजार एकोणीस रोजी सुट्टी न घेता ते युनिटमधून बाहेर पडले, त्यामुळे त्यांच्यावर शिस्तभंग केल्याप्रकरणी कारवाई केली होती. सैन्यात अशा प्रकारे शिस्तभंग करण्याची कोणालाही परवानगी नाही. शिवाय शक्य तेवढे सगळे चान्स देऊन सुद्धा chandu chavan हे आपल्या सुधारणा घडवून आणू शकले नाहीत, म्हणून त्यांना कायमचं बडतर्फ केलेलं आहे असं स्पष्टीकरण लष्कराकडून देण्यात आलेलं आहे. पण कारणे काहीही असो, एका भारतीय जवानाला स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येलाच भर पावसात आमरण उपोषण करावं लागत आहे, याबद्दल सर्वसामान्य नागरिकांकडून हळहळ व्यक्त केली जात आहे. आणि याचमुळे त्यांनी आग्रह करून chandu chavan यांना उपोषण सोडायला लावलंय. माझी लष्करात सेवा देण्याची अजूनही इच्छा आहे, मला संधी देण्यात यावी, नाहीतर किमान माझी पेन्शन चालू करून माझ्यावर जो अन्याय झालाय त्याबद्दल मला न्याय मिळावा, ही chandu chavan यांची मागणी आहे. आता तर सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांनी त्यांच्यावर झालेल्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवायला सुरुवात केली आहे. chandu chavan आता त्यांची लढाई न्यायालयात किंवा सोशल मीडियाद्वारे लढणार आहेत असं त्यांनी सांगितलं आहे.
एका बाजूला हर घर तिरंगा अशा मोहिमा चालवायच्या, पण कधी काही देशासाठी झटणाऱ्या सैनिकाची अशी उपेक्षा करायची, मुख्य मीडियानं त्यांचा प्रश्न मांडायचा नाही, हे सगळंच धक्कादायक आहे. आता या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुमचं मत नेमकं काय? एका सैनिकावर ही वेळ काय यावी? आर्मीकडून chandu chavan यांना अशी वागणूक का मिळते? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.